जी आता आंटी नाव बिव काय घेईन ना त्या आंटी आंटीवर पकडायचा मस्त आणि मग काय गाणं म्हणायचे का मग
उखाणेच आहेत का आज पण? चला गाणी म्हणू चंद्र
ए, आज उखाणा कॅन्सल गाणं बरं का
नाही नाही उखाणेच घ्यायचं गाणं.
आज अभ्यास झालाय तू ये ना, तू तिथं जा.
माझे पाठच असतात, माझं चुकलं बरं शॉर्ट असतो पण चांगला असतो.
बरोबर इकडे ये मस्त.
आज अभ्यास आहे ना
जा पाठीमागं.
हे ऐका ना आधी अं, खाऊन घेताय का फोटो काढायचे
नाही पहिल्यांदा उखाणे घ्यायला लावा, परत खाऊन मेकअप
हा
नाही बाई, आपला तोच आहे बक्कल
ठीक आहे रे बाळा
आता दिवस घेऊ नका सारखा सारखा
घ्यायचं नाही रोजच्या व्हिडिओ
बोर व्हायला लागलं मला.
पाहिलं मग तर अवघड आहे.
हो, असू दे.
ए, अवघड वगैरे काय नाही पल्लवी दुसरं सारखं एकच नाव.
मग तिकडे अभ्यासाला सुरुवात झाली
नाही हो. ठीक आहे बाळा आतमध्ये
ये बाळा, ये तिकडे दादाकडे.
होय ताई, पहिल्यांदा तुम्ही
हा, सगळ्यांचं निघतं मग.
ऐका की अं, खायचं का नंतर व्हिडिओ बनवायचं
पहिल्यांदा त्यांना नाव घ्यायला सांगितलं.
आणि नावाचा कार्यक्रम करा.
ठीक आहे चला घ्या
घे. पहिलं तुम्ही
मला एक पाठ करायला लागेल.
हा, तेच.
थांबा, ते-
ज्याच्या घरी हळदी कुंकू आहे त्याने पहिल्यांदा घ्या
ह्या पण बघूनच म्हणतात म्हटल्यावर अवघडच आहे
बघून कशाला मनाने
हा बघा हे ऐका
तिकडं तिकडं
व्हिडिओ काढ बाळा.
गुलाबाच्या झाडाला कळ्या अं, कळ्या असतात दाट प्रवीणरावांचे नाव घेते सोडा माझे वाट
हम्म, सोडली. सोडली.
हा, आता चला
मावशी
हे घे बाळा.
इकडून इकडून
वेदिका ये आता आंटीच्या समोर या.
अहो फर्स्ट तिथून होऊ द्या ना तसं तुमच्यापासून.
नको.
फर्स्ट फर्स्ट
येणारच नंबर
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खून बिला- राजेंद्रांचं नाव घेते भिलारेंची सून
हा. चला आवटे ताई
तुम्ही जेव्हा आज तर ना तिथे नाही तुम्ही काल
देवांचे देव महादेव पार्वती त्यांची संगिनी ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी
एवढ्या
वाघमोडे ताई
परवा लगत त्यांचा आवाजच आला नाही
आता इथे उपासाचं भाषण झालं.
आणि त्यांचा पण लय भारी झालेला आहे.
या मग तुळाच नव्हता म्हणून
हे आवाज मोठा वाघमोडे ताई
हो ताई.
संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली संभाजीरावचं नाव घेते मी आहे भाग्यशाली.
वा वा छान छान
वाव मस्त. ताई.
गप बसणार माणूस लय भारी राहतो.
काय घ्या
कळी उमलली फुल फुलले अविनाशरावांच्या संसारात सौभाग्यशाली झाले. पाटील ताई.
मी बॅटच नाही केले आज.
पुढं जा.
पाठ करायची काय गरज आहे?
पहिलंच येत होतं पण
यायलाच पाहिजे.
बोला बोला पटपट बोला.
बॅट केलं नाही आज.
वेगळं तुमचं का नाव
मनातलं घ्या
तुमचं तुम्ही घ्या असं जे येईल ते.
नेहमीच. हा.
जे येईल ते घ्यायचं.
केलं तर पाहिजे ना.
काहीतरी सवासणीच्या मेळात ते आहे ना काहीतरी उखाणा.
सुवासनीची मेळ.
एखादं गाणं म्हणायचं नाव द्यायला नाही बाई.
तुम्ही घेता
ठीक आहे मग
मॅडम घ्या.
अभ्यास केल्याशिवाय
सोन्याचं मंगळसूत्र सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं.
हे ऐका ऐका.
मच्छिंद्रनाथांच्या नावासाठी तुम्ही सर्वांनी अडवलं.
नाही.
लगडताई.
घ्या.
थांब वेदिका इकडे देते.
ये.
अभ्यास करते बाई.